नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. सध्याला उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा म्हटले की उन्हाळा कमालच, म्हणजेच वाळवणीचे पदार्थ बनवायला सुरुवात होते. तर आज आपण वाळवणीचा पहिला पदार्थ पाहणार आहोत. अगदी झटपट तयार होतो आणि विशेष म्हणजे कमी साहित्य लागते, कमी मेहनत लागते आणि कोणाचीही मदत न घेता आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर आज आपण कुकरच्या एका शिट्टीमध्ये साबुदाणा पापड बनवणार आहोत. खूप पटकन तयार होतात आणि तितकेच खुसखुशीतसुद्धा होतात. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर साबुदाणा पापड बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे. आता या बाउलमध्ये आपल्याला 2 वाटी साबुदाणा घालायचा आहे. इथे मी वाटीचं माप ठेवलं आहे. वजनीप्रमाणे 250 ग्रॅम साबुदाणा आहे. तुम्ही ग्लासचं किंवा वाटीचं माप ठेवू शकता, पण एक माप ठेवायचे. साबुदाण्याला मी स्वच्छ निवडून घेतले. आता हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हलक्याशा हाताने स्वच्छ धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर यामधील पूर्ण पाणी काढायचे. आता त्यामध्ये परत आपल्याला पाणी घालायचं आहे भिजण्यासाठी. तर यामध्ये पाणी किती घालायचं, साबुदाणा बुडून एवढं असं वर पाणी आलं पाहिजे एवढंच पाणी घालायचं, यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. आता यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे, म्हणजे आपला साबुदाणा एक नंबर चांगला भिजतो. तर हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणा मस्त असा फुलून आलेला आहे, चांगला साबुदाणा भिजलेला आहे आणि हातावर सहज रगडला जातो एवढा मस्त साबुदाणा भिजलेला आहे. आपलं पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आता हा साबुदाणा आपल्याला प्रत्येक दाणा मोकळा करायचा आहे, प्रत्येक साबुदाणा मोकळा करायचा आहे. अजिबात एकमेकांना चिटकला नाही पाहिजे एवढा असा मोकळा करून घ्यायचा. मोकळा असा साबुदाणा झालेला आहे, याचा अर्थ आपला साबुदाणा एकदम मस्त भिजलेला आहे. आपला हा साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. आता यानंतर आपण हा साबुदाणा शिजवून घेऊया. आता यासाठी इथे मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. आता या कुकरमध्ये आपल्याला पाणी घालायचे, पण पाणी किती घालायचं, यामध्ये मी 4 वाटी पाणी घालत आहे. इथे मी ज्या वाटीने साबुदाणा घेतला आहे त्याच वाटीचं इथं माप ठेवलेलं आहे पाण्याचं. 2 वाटी साबुदाणा घेतला आहे, त्यासाठी इथे मी दुप्पट पाणी घातलेलं आहे, म्हणजे 4 वाटी पाणी घातले. हलकंसं पाणी गरम झालं की यामध्ये तिखटनुसार हिरवी मिरची बारीक करून घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घातलं की आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे पाणी आपल्याला हलकंसं गरम झालं की यामध्ये लगेच साबुदाणा घालायचा आहे. या पाण्याला उकळी नाही आली तरी पण चालेल, फक्त गरम पाणी करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोकळा मोकळा साबुदाणा आहे. आता हा व्यवस्थित या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि जर तुमचा इथे जर साबुदाणा चिकट असेल तर इथे पाण्यामध्ये घातल्यावर सुद्धा तुम्ही मोकळा करून घेऊ शकता. व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता यानंतर कुकरला झाकण लावायचं, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि कुकरची फक्त आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची. तर बघू शकता इथे आपली कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि लगेच गॅस बंद करायचा. आता यानंतर फक्त आपल्याला कुकरची वाफ जाऊन द्यायची आहे आणि खूप जास्त वेळसुद्धा आपल्याला कुकर असाच ठेवायचा नाही आणि कुकरची शिट्टी वरती करून तर अजिबात याची वाफ घालवायची नाही. आता कुकरमधली पूर्ण वाफ गेलेली आहे, लगेच आपण याचं झाकण काढूया. तर बघू शकता या पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे.
तर बघू शकता इथे अजिबात कुकरला हे बॅटर चिटकलेलं नाही किंवा लागलेलं नाही. मस्त असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे पापड बनवण्यासाठी. आता आपण लगेचच याचे पापड बनवून घेऊया. हे बॅटर गरम असतानाच आपल्याला पापड बनवायचे आहे. इथे मी पापड बनवण्यासाठी प्लॅस्टिक अंथरलेले आहे. यावर आपल्याला पळीनीच पापड घालायचे आणि पळीनीच गोल आकार द्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने मी पापड घालून घेतलेले आहेत आणि हे गरम असतानाच आपल्याला फटाफट पापड घालून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही मस्त असे आपले हे सगळे पापड घालून झालेले आहेत. अजिबात बिना झंझटचं, कोणाचीही मदत न घेता पटकन असे हे खुसखुशीत पापड तयार होतात. आणि हे पापड आपल्याला कडकडीत उन्हामध्ये 2 ते 3 दिवस चांगले वाळवून घ्यायचे आहेत. वर्षभर साठवणीचा पदार्थ आहे, त्यासाठी चांगले वाळवून हा घ्यायचा आहे पापड. तर बघू शकता मस्त असे पापड तयार झालेले आहेत. आणि पापड तयार करण्यासाठी बिना झंझटचं, बिना मेहनतीची, कुणाचीही मदत न घेता हे पापड मस्त तयार झालेले आहेत. पापड बनवण्यासाठी चांगला साबुदाणा भिजवून घ्यायचा, सुटसुटीत मोकळा करून घ्यायचा, एकमेकांना चिटकलेला नसावा साबुदाणा, ही महत्त्वाची टीप आहे. आणि फक्त मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे पापडसुद्धा असे एक नंबर परफेक्ट तयार होणार, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. मस्त असे खुसखुशीत पापड होतात. यावर्षी उन्हाळ्यात तुम्ही नक्की असे पापड करून पहा. तर हे बघा मस्त असे हे पापड आपले वाळलेले आहेत. मी 2 दिवस उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत पापड. आता आपण हे पापडला लगेचच तळून पाहूया. तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. आता मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित चांगले हे पापड तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असे हे पांढरे शुभ्र आपले पापड तयार झाले आहेत उपवासाचे खाण्यासाठी. तर ही माझी कुकरची ट्रिक तुम्हाला कशी वाटली पापड बनवण्याची ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने कुकरमध्ये जर साबुदाणा शिजवलं ना, पापड एकदम खुसखुशीत तयार होतात. विश्वास ठेवा, एक नंबर पापड तयार होतात आणि तुम्हीसुद्धा जरूर करून पहा. आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.